नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्यासाठी एक सुंदर लेख घेऊन आले आहे. प्रत्येक महिलेने वाचावा, ऐकावा आणि प्रत्येकीला शेअर करावा असा हा लेख. लेखाचं नाव आहे मी नुसतीच आई. वाहन चालवण्याच्या परवान्याचे म्हणजे लायसन्सचे नूतनीकरण करण्यासाठी गेलेल्या बाईला अधिकाऱ्याने विचारले, आपला व्यवसाय? बाई जरा बुचकळ्यातच पडल्या. अधिकारी, बाई म्हणजे तुम्ही काही उद्योगधंदा नोकरी करता की नुसत्याच? बाई म्हणाली, छे छे, व्यवसाय आहे, मी आई आहे. अधिकारी, आई? हा काही व्यवसाय नाही, मी गृहिणी लिहितो, त्यात सर्व काही आले. मी हा किस्सा लगेच विसरून गेले. पण नंतर मीही जेव्हा याच प्रश्नाला सामोरे गेले तेव्हा हे सर्व पुन्हा आठवले. विचारणारी अधिकारी बाईच होती, पण ती जनता संपर्क अधिकारी असल्याने थोड्या ऐटीत होती. आपला व्यवसाय? तिने प्रश्न विचारला. का कुणास ठाऊक, पण मी मोठ्या रुबाबात तिला म्हटलं, मी बालविकास संगोपन व आंतरव्यक्ती संबंध यातील संशोधक सहाय्यक असल्याचे सांगितले. अधिकारी बाई अवाकच झाली. एकटक माझ्याकडे बघत राहिली. मी शांतपणे सावकाश पुन्हा एकदा तिला सांगितले व तिने व्यवस्थित लिहिले. आता कुतूहलपणे आणि नम्रतेने, आपण आपल्या क्षेत्रात नक्की काय करता? त्यांनी विचारलं. मी शांत व आत्मविश्वासपूर्ण आवाजात माझं वरील वाक्य पुन्हा एकदा त्यांना सांगितलं. माझं मलाच बरं वाटलं व मी पुढे म्हणाले, माझा संशोधन प्रकल्प वर्षानुवर्ष चालू आहे. सर्वांना माहीत आहे आईला निवृत्ती नाही. हे संशोधन प्रयोगशाळा व बाहेर व्यवहारात दोन्हीकडे करावे लागते. मला दोन साहेब आहेत, एक भगवंत व दुसरे माझे कुटुंब. मला आत्तापर्यंत दोन पदव्यांनी भूषवण्यात आले आहे, एक मुलगी, एक मुलगा. समाजशास्त्र भागातला माझा विषय हा सर्वात कठीण मानतात. सर्व मातांचे यावर एकमत असणार. मला रोज 14 तासांपेक्षा जास्त वेळ काम करावं लागतं, कधीकधी 24 ताससुद्धा. आणि इतर अनेक पेशांपेक्षा इथे जास्त आव्हाने पेलावी लागतात. मोबदला मात्र विशेष करून पैशात न मिळता मानसिक समाधानात मिळतो. माझ्याविषयी तिच्या मनातल्या वाढत चाललेला आदर मला तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसू लागला. मसुदा पूर्ण करून ती स्वतः मला सोडायला दारापर्यंत आली. घरी परतताना मला माझ्या व्यवसायाविषयीच्या एका वेगळ्या दृष्टिकोनामुळे खूप हलकं हलकं वाटू लागलं. घरात शिरताच 5 वर्षाच्या माझ्या प्रयोगशाळा मदतनीसाने माझे स्वागत केले. बेडरूममधून मला एक नव्या प्रयोगाचा 6 महिन्याचं लेकरू खणखणीत आवाजात रियाज ऐकू येत होता. मी आज शासकीय लालफितीवर छोटासा विजय मिळवला होता. पण मी मानवजातीला अत्यावश्यक अशा सेवेत एक उच्च पदस्थ असल्याची माझी नावे नोंद झाली होती. त्यामुळे मी एक अशीच कुणीतरी आई म्हणून राहिले नव्हते. matrutw, mata हे केवढं महान पद. दारावरच्या पाटीवर हे पद असायला काय हरकत आहे?
याच विचारप्रणालीमधून आजीला bal sangopan, विकास व आंतरव्यक्ती संबंध यातील वरिष्ठ संशोधन अधिकारी, पणजीला प्रकल्पाच्या निषेधक म्हणावे. माझ्या मते आत्या, काकू या साऱ्या उपसंशोधक अधिकारी आहेत. कृपया हे सर्व माता भगिनी, आजी, काकी, आत्या, मावशी यांना ऐकायला सांगा. त्यांनाही खूप बरं वाटेल की आपणही वरिष्ठ संशोधन अधिकारी आहोत. धन्यवाद.